श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारताच मन शांत होतं, अस्वस्थ विचार थांबतात आणि अंतःकरणात एक वेगळाच आधार निर्माण होतो. मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणजे फक्त एक मूर्ती नाही, ते फक्त एक देव नाहीत. स्वामी म्हणजे जिवंत विश्वास आहेत. जेव्हा सगळे मार्ग बंद वाटतात, तेव्हा स्वामीच एकमेव उघडा मार्ग असतात. स्वामी आयुष्याचं सत्य. आपण सगळे आयुष्यात कधी ना कधी थकतो. मन थकतं. मन आता नाही होत, डोळे पाणावतात आणि प्रश्न पडतो, देव आहे का खरंच? अशा वेळी जर मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटलं, तर उत्तर शब्दात नाही, पण मनाला मिळालेल्या शांततेत मिळतं. स्वामी म्हणतात, तू काळजी करू नकोस, काळजी माझी आहे. संकट, कर्म आणि स्वामी. मित्रांनो, संकट ही शिक्षा नसतात, ती आपल्याला घडवणारी प्रक्रिया असते. कर्म संपत नाही म्हणूनच अडचणी येतात, पण कर्म सहन करायला ताकद देणारे स्वामी असतात. जेव्हा प्रश्न येतो, मीच का? तेव्हा उत्तर असतं, कारण तू सहन करू शकतोस. स्वामी कधीही आपल्यावर आपण न पेलू शकणार नाही असं ओझं टाकत नाही. श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे डोळ्यांना न दिसणारं पण मनाला जाणवणारं बळ. श्रद्धा म्हणजे उत्तर न मिळालं तरी देवावर राग न करता त्यांच्यावर विश्वास ठेवणं. स्वामी म्हणतात, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या काळजीची जबाबदारी घेतो. स्वामी कधी मदत करतात? स्वामी लगेच मदत करत नाहीत, ती योग्य वेळी मदत करतात. लवकर मिळालेली मदत आपल्याला कमजोर बनवते आणि उशिरा मिळालेली कृपा आपल्याला मजबूत बनवते. आज तुमचं मन खचलेलं असेल, आज अडचण खूप मोठी वाटत असेल, तर लक्षात ठेवा, स्वामी उशीर करत नाहीत, ते तयारी करत असतात. मन शांत करण्यासाठी संदेश. आता डोळे बंद करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, स्वामी, जे माझ्या हातात नाही ते मी तुमच्या चरणी सोपवत आहे. क्षणात मन हलकं होईल, कारण स्वामी ओझं नाही देत, ते ओझं घेऊन जातात. हार मानू नका, स्वामी सोबत आहेत. मित्रांनो, जग साथ सोडेल, माणसं बदलतील, परिस्थिती विरोधात जाईल, पण स्वामी समर्थ कधीही साथ सोडत नाहीत. तुम्ही थकलात तरी चालेल, बसलात तरी चालेल, पण श्रद्धा सोडू नका. कारण ज्यांच्या पाठीशी स्वामी आहेत तो कधीच एकटा नसतो. आज एकच विनंती आहे, काहीही मागू नका, फक्त एवढंच म्हणा, स्वामी, माझ्यावर विश्वास ठेवा, जसा मी तुझ्यावर विश्वास ठेवला. आणि पहा, आयुष्य हळूहळू बदलायला लागेल. श्री स्वामी समर्थ कृपा सदैव तुमच्यावरती राहो. जर हे शब्द मनाला स्पर्श करून गेले असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.